आम्ही श्रीदेव उपरलकर पाटेकर देव आणि सर्व देवतांना मानणारी व्यक्ती आहोत. माझ्यासारखा एक 35 वर्षाचा कमी वयातला तरुण उमेदवार या मतदारसंघात उभा राहिला आहे. या उमेदवाराच्या प्रचारासाठी स्टार प्रचारक गोरगरीब जनता आहे. या स्टार प्रचारक कोण आहे तर टेम्पोवाले आहेत, रिक्षावाले आहेत, या ठिकाणी फळ विक्रेते आहेत. लोकांच्या चेहऱ्यावरती हास्य आहे, फक्त सुप्त शांतता आहे. लोक काही बोलून दाखवत नाहीत. आणि सावंतवाडी मतदारसंघ आजपर्यंतचा इतिहास आहे, जो शांतता आणि संयम राखतो त्यालाच मतदान करतात. विशाल प्रभाकर परब नावाचा मुलगा या मतदारसंघात आमदार झाला तर या मतदारसंघाचा विकास, डेव्हलपमेंट काय होईल, काय होऊ शकतं हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. आज मी एवढंच सांगू इच्छितो की गोरगरीब जनता, मायमाऊलींचा आशीर्वाद, जाणत्या लोकांचा आशीर्वाद आणि विशेष करून तरुणांचं प्रेम. आज आपण तिन्ही तालुक्याच्या कोणत्याही कोपऱ्यात जावा, कोणत्याही एरियात जावा, तिथे विशाल प्रभाकर परब नाव एकच दिसतंय. याचं कारण एकच आहे की आज इथे बदल पाहिजे आहे आणि हा बदल घडवण्याची क्षमता गोरगरीब जनतेमध्ये आहे. आज मला एकच सांगावंसं वाटतं, मी कोणावर टीका टिप्पणी करत नाही आहे. माझ्यावर टीका टिप्पणी करणाऱ्यांना पण मी धन्यवाद देतोय, नमस्कार करतोय, त्यांना चांगलं आयुष्य लाभो एवढंच म्हणतोय. माझ्या आयुष्यात खूप चांगले दिवस मी पाहिलेत. आमदार झाल्यानंतर सुद्धा विशाल परब असाच राहणार, पुढे सुद्धा लोकांमध्येच राहणार. मी माझी बॅग पॅक करून मुंबई गाठणार नाही एवढं मी ठामपणे सांगतो. ओके.